नमस्कार शास्त्रीजी.
नमस्कार.
आज आपल्याशी थोडासा संवाद साधावा म्हणून आपण इथे आलेलो आहोत. तर काही अशा गोष्टी विचारायच्या आहेत की ज्याच्यामध्ये मला स्वतःला नव्हे तर महाराष्ट्रातल्या जवळजवळ प्रत्येक सुसंस्कृत सुशिक्षित माणसाला हे आपल्याकडून ऐकावं अशी इच्छा आहे. कारण ज्ञानाच्या क्षेत्रामध्येच नव्हे तर सामान्य माणसाच्या जीवनाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपलं अस्तित्व इतकं जाणवलेलं आहे आपल्या विचारांनी आणि आपण प्रत्यक्ष तिथे कार्य केल्यामुळे की आपल्याकडून काही ऐकावं अशी लोकांची नेहमीच इच्छा असते. त्यामुळे आत्ता ह्या 86व्या वर्षीसुद्धा मला वाटतं आपल्याला जवळजवळ रोज एक व्याख्यान कुठेतरी द्यावं लागतंच.
बरोबर आहे.
हां, आणि ते आवडतंही आपल्याला द्यायला.
हां, मला आवडतं पण अपरिहार्य होतं. कारण वस्तुतः आता ताण पडतो आणि कामाचे इतके ताण आहेत की त्याच्यामध्ये हा अधिक ताण सहन होणं कठीण जातं, परंतु लोकांना नकार देता येत नाही.
पण त्याबरोबरच मला महाराष्ट्राचंही कौतुक वाटतं की आपल्यासारख्यांचे विचार ऐकावेत ह्याची ओढ मराठी माणसाच्या मनामध्ये असणं हे तितकंच चांगलं आहे.
म्हणून एक चांगली गोष्ट आहे.
तर आज मी आपल्याला विचारणार होतो काही दोन चार प्रश्न. त्यातलं एक असं की आता आपल्याला 86व्या वर्ष आहे असं मी आत्ताच म्हटलं, म्हणजे ह्या शतकाची वर्ष आणि आपली वर्ष सारखीच आहेत.
हो, सारखीच आहे, एकच आहे.
मला वाटतं 1901 साली जानेवारीच्या 27ला आपला जन्म झाला, म्हणजे या शतकाच्या बरोबरच एक 27 दिवसाच्या फरकाने आपण जन्माला आला तिथे.
जन्म झाला. हो, बरोबर आहे.
ही 86 वर्ष ही कमालीची महत्त्वाची वर्ष आहेत आपल्या देशाच्या दृष्टीने सुद्धा.
मोठ्या ऐतिहासिक परंपरा निर्माण झालेल्या आहेत, उलथापालथी झालेल्या आहेत आणि देशाचं सगळं भवितव्य जे आहे एक नवीन अशा दिशेनं चाललेलं आहे.
हा 20व्या शतकामध्ये. हो हो. आणि ते घडत असताना तुम्ही त्याचे साक्षी आहात
अगदी प्रत्यक्ष दर्शनच झालेलं आहे,
आणि नुसते साक्षीच नाही, त्याच्या कृतित्वाने उतरलेले आहात.
त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे.
हो, तर ह्या दृष्टीने मला आपल्याला विचारायचं होतं की आपल्या आयुष्यातला पहिला कालखंड जो अध्ययनाचा कालखंड आहे तो अजूनही चालूच आहे, ते थांबलेलं नाहीच आहे. पण अगदी विद्यार्थी ह्या भूमिकेतलं जे अध्ययन असतं ते आपण वाईला केलं ना?
वाईला नारायण शास्त्री मराठे, नंतर केवलानंद सरस्वती यांच्या अध्यक्षतेखाली प्राज्ञपाठशाळा मंडळ काम करीत होतं आणि ती पाठशाळा म्हणून तिथे माझ्या वडिलांनी पाठवलं, संस्कृत वेदशास्त्रांची पाठशाळा.
हो. कुठून पाठवलं?
ते मी खानदेशमध्ये, पूर्व पश्चिम खानदेशमध्ये माझा जन्म, एका खेडेगावात, एका भिक्षुकी घराण्यात. आणि माझ्या वडिलांची अपेक्षा होती की मी वेदशास्त्राध्ययन करावं आणि कीर्तनकार, पुराणिक आवाज असेल तर कीर्तनकार व्हावा अशा दृष्टीनं पाठवलं.
असं
परंतु तिथे आल्यानंतर मला वेदशास्त्रांचं अध्ययन जसं दिसलं चाललेलं, तसंच राष्ट्रीयतेचा विचारही तिथे मला दिसला. हे नव्हे, कारण त्या ठिकाणी सशस्त्र क्रांतिकारकांचा एक अड्डा होता पाठशाळेमध्येच, आणि ते म्हणजे समर्थ विद्यालय जे होतं तळेगाव दाभाडे, ते ह्याने मोडलं ब्रिटिश सरकारने.
ताबडतोब त्याचबरोबर वाईला. हो हो हो
तर त्यातले काही विद्यार्थी तिथे येऊन राहिले होते, ते क्रांतिकारकच होते. तर त्या अड्ड्यामध्ये आल्यामुळे नवीन विचारही त्या ठिकाणी ऐकू येऊ लागला.
हो. म्हणजे एक परंपरेचं अध्ययन चाललेलं असताना, म्हणजे ज्याच्यामध्ये सामान्यतः आपण असं समजतो की भूतकालातल्या ज्ञानाचा संग्रह करत असताना आपण आजच्या काळामध्ये वर्तमानाचं भान सुद्धा तितक्याच जोरात आपलं तिथे राहू शकत.
आणि ते भान इतकं विलक्षण होतं की अनेक विद्यार्थ्यांनी वेदशास्त्रांचं अध्ययन करायचं सोडून ते राजकारणामध्ये गुंतले. मी गुंतलो नाही. याचं कारण असं आहे की माझे जे गुरु नारायण शास्त्री मराठे हे स्वतः उत्तम शास्त्रज्ञ असून देखील राजकीय प्रज्ञा त्यांच्यामध्ये होती आणि आपलं प्राचीन जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा भारताच्या राष्ट्रीयत्वाच्या विकासाकरता उपयोग व्हावा असा त्यांचा दृष्टिकोन होता आणि त्यामुळे ते आधुनिक विचारसुद्धा घेत असत. उदाहरणार्थ स्पेन्सरचे समाजशास्त्राचे विचार त्यांनी आत्मसात केले होते, कारण त्यावेळे मराठीमध्ये सगळा स्पेन्सर भाषांतरित होता.
म्हणजे हां हां अच्छा. हो.
त्यामुळे नवे विचार त्या ठिकाणी
त्यावेळी स्पेन्सर हा फार लोकप्रिय तत्वज्ञानी होता नाही?
हा लोकप्रिय तत्वज्ञानी मिल आणि स्पेन्सर म्हणजे विद्वानामध्ये अतिशय, आणि विकासवाद की समाज बदलतो आहे आणि बदलत्या समाजाला भूतकाळाचा जसा आधार लागतो तसा परंपरा बदलण्याचीही गरज असते, हा विचार नारायण शास्त्री मराठे हे सांगायला लागले.
लोकप्रिय म्हणजे मी म्हणतो विद्वानांच्यामध्ये. हो.
कारण भारताचा जो पराभव झाला तो कशाने झाला असा विचार तिथे हे क्रांतिकारक करत होते.
हं. हां
तर शस्त्र तोटकी पडली याचं कारण शास्त्र तोटकी होती असा विचार तिथे आला.
हां
तर आपण नवीन शास्त्रही शिकले पाहिजे हा नारायण शास्त्र्यांचा विचार. आणि या दृष्टीने त्यांनी मला ते जे विद्यार्थी राजकारणामध्ये एकदम जाऊ लागले तिकडे जाऊ दिलं नाही आणि मला त्यांनी व्यवस्थित रीतीनं न्याय वेदांत इत्यादिकांचं अध्ययन करायला लावलं.
हां. मी एक विचारतो की अलीकडल्या काळामध्ये अध्ययन हा शब्द वापरताना जरा जीभ चाचरते आमची, कारण आता परीक्षा ही केवळ एका काही हेतूनीच होते, मार्कांच्या हेतूनी.
हो,
आपण जे तिथे गेलात ते ज्ञान पदरात पडलं पाहिजे, ते अंगात मुरलं पाहिजे, या दृष्टीने तिथे गेलात आणि तशी शिक्षण पद्धत.
अशा दृष्टीनं नेहमी ती पद्धत अशी होती की ग्रंथ गुरुजींनी शिकवायचा तर विद्यार्थी थोडे, 10-5 विद्यार्थी.
मग ती पद्धत काय होती? हां हां हां,
त्यामुळे दुसऱ्या दिवशी आदल्या दिवशी जे शिकलेलं आहे त्याची सगळी परीक्षा अर्धा तास होत असे आणि मग पुढचं अध्ययन व्हायचं.
असं.
अशा रीतीनं उदाहरणार्थ आपण जर एक नियम पाणिनीचा वृद्धीचा शिकलो तर ते वृद्धी होते म्हणजे काय होतं, तर ते शब्द सुद्ध्युपास्यः सुधी उपास्यः, तर ज्ञानी मनुष्याची उपासना करावी, तर शुद्ध्युपास्य असा अर्थ होतो.
उदाहरणार्थ एखादं मला. हां, काय होतं?
म्हणजे व्याकरणाचा नियम शिकत असताना त्याची उदाहरणं व्यवस्थित रीतीनं आली पाहिजे, नवी उदाहरणं सोडवता आली पाहिजे. म्हणजे त्या ज्ञानाचा आणि नियमांचा हा विद्यार्थी उत्तम उपयोग करतो की नाही, म्हणजे शिकलेलं व्यवस्थित रीतीनं वापरतो की नाही हे पाहिलं जात होतं.
म्हणजे नुसतंच पाठांतर नव्हतं ते,
पाठांतर आणि चर्चा होती, म्हणजे गुरुशिष्यांची चर्चा हा भाग त्याचा मोठा आहे.
चर्चा होती त्याच्याबरोबर.
गुरु उलटं सुलटं तपासत असे आणि त्याच्यामध्ये गुरुचं अध्ययन जे होतं ते किती प्रखर आहे याची कल्पना विद्यार्थ्याला येत असे.
हां, बरोबर.
अशा रीतीने दोघांचंही अध्ययन तेजस्वी होत असे.
म्हणजे गुरुही परीक्षेला बसायचे रोज.
तेजस्वी एका अर्थाने त्याची परीक्षा व्हायची. तेजस्वनौ अधीतमस्तु, आमचं दोघांचंही अध्ययन तेजस्वी होवो ही जी प्रार्थना आहे त्याच्यामध्ये तो अर्थ आहे.
असतो. हो हो. पण हा काळ तुमचा अतिशय आनंदाचा काळ असला पाहिजे नाही?
अतिशय आनंदाचा आणि 24 तास कार्यक्रम असे.
हां, कसं काय दिनक्रम असायचा तुमचा?
आणि ते काय त्या काय दिनक्रम म्हणजे पहाटेस 5ला पंचपंच उषःकाली आम्ही उठायचे आणि वेदातील प्रार्थना मंत्र म्हणत होतो आणि भूपाळ्याही म्हणत होतो.
अच्छा,
आणि ते झाल्यानंतर मग आम्ही पुढचे विधी सगळे व्हायचे. नंतर सगळे स्नान संध्या वगैरे नमस्कार इत्यादी झाल्यानंतर एकत्र येऊन सबंध पाठशाळेची एक सामुदायिक प्रार्थना व्हायची. त्याच्यामध्ये वेदमंत्र आणि आधुनिक संतांच्या कविता ह्यांचाही अंतर्भाव व्हायचा.
अंतर्भाव असा.
त्यामुळे जुने शास्त्री हे संतांच्या वाङ्मयाचे भोक्ते होते हे त्याच्यामध्ये दिसून आलं. कारण तिथे कीर्तनाचंही अध्ययन होत असे तर कीर्तनकाराला सगळंच शिकवावं लागत असे.
हो हो हो.
अशा तऱ्हेनं मोरोपंत शिकला जात असे.
म्हणजे आता तुम्ही ही जी संस्कृत ग्रंथ शिकत होता ते तत्वज्ञानाचे म्हणा, व्याकरणाचे म्हणा, अशा प्रकारचे दर्शन निर्णाळी हे शिकत होता.
हे याचे होते.
पण ललित साहित्यातला संस्कृतातलाही भाग तुम्हाला शिकवला जात असेल.
हो ना, काव्यशास्त्र तर पहिल्यांदा पंचमहाकाव्य पहिल्यांदा शिकायची. तर पंचमहाकाव्यातील सर्ग, उदाहरणार्थ रघुवंश,
तुम्हाला कोणी शिकवला रघुवंश?
रघुवंश स्वामीजींनीच म्हणजे केवलानंद स्वतः त्यांनी शिकवला.
स्वतः?
तर रघुवंशच नुसता नाही तर किरातार्जुनीय किंवा इतर महाकाव्य हे शिकवले जात, नाटकं शिकवत असत. आणि अशा रीतीने 1.5 वर्षापर्यंत साहित्याचं अध्ययन होत असे आणि त्याच्यामध्ये मग अलंकारांचाही विचार शिकवला जात.
अच्छा.
आणि त्यानंतर एक स्वतंत्र एक एक विद्येची शाखा घ्यायची. कोणाला व्याकरणाचं जास्त अध्ययन पाहिजे असेल त्यांनी व्याकरणाकडे जायचं. व्याकरण सगळ्यांना आलंच पाहिजे, परंतु त्याबरोबर कोणाला जर वेदांत पाहिजे असेल, पूर्वमीमांसा पाहिजे असेल, तर ही सगळी शास्त्र त्या त्या विषयांचं अध्यापन होत असे आणि त्या चर्चा व्हायच्या.
मुख्यत्वे हल्ली शिक्षणात नेहमी असं म्हटलं जातं की मास्तरांनी सांगायचं आणि विद्यार्थ्यांनी ऐकायचं असं न करता ते उभयपक्षी तो बोलण्याचा व्यवहार चालला पाहिजे, त्यामुळे ते तेजस्वी होतं.
हा भाग चालल्यामुळे ते तेजस्वी राहत असे.
ते पूर्वापार तीच पद्धत होती आपल्याकडे शिक्षणात.
तीच पद्धत होती.
मग आत्ता आपण जे निरनिराळे विषय सांगितलेत, तर आपण आलात वाईला त्यावेळी 14 वर्षाचं वय होतं आपलं, 14 सुरू, तेव्हापासून किती वर्षापर्यंत होता तुम्ही हे अध्ययन चाललेलं होतं?
14वं सुरू झालं. हेच अध्ययन मला 18व्या वर्षापर्यंत, 4 वर्ष
होतं. तर त्याच्यात तुमचा ओढा ह्या सगळ्या ह्याच्यात कुठल्या विषयाकडे जास्त होता?
माझा विषय तत्त्वज्ञानाकडे होता. भारतीय दर्शन आणि तत्त्वज्ञान, आणि त्याच्यामध्ये सगळ्या तऱ्हेचे आस्तिक नास्तिक दर्शनांचंही अध्ययन होत असे. त्यामुळे कोणताही एक व अद्वैतवादी म्हणजे अद्वैतवादी नव्हे, नाही.
असं लेबल नाही लावून घेतलं.
कारण काय आहे की अद्वैतवादावर द्वैतवादाचे जे आक्षेप आहेत ते तितकेच तयार असावे लागत. आणि मग त्यावेळेस असं म्हटलं जात की चांगले उत्तम पंडित आहेत, ते पंडित पूर्वोत्तर पक्षाला एकत्र बसले शास्त्रचर्चेला, तर अद्वैतवादाची भूमिका जो घेईल तो द्वैती असला तरी तो अद्वैतवादाचंच अखेरपर्यंत समर्थन करेल.
हां हां
अशा रीतीने विचारांची मीमांसा अखेरपर्यंत करायची आणि कोणत्याच एका तत्त्वज्ञानाचं समर्थन अखेरपर्यंत करत राहायचं नाही, असा जुन्या दार्शनिक पाठशाळांचा नियम होता.
हां. पण हे म्हणजे खरं सांगायचं म्हणजे अत्याधुनिक असा हा विचार आहे नाही तसं बघायला.
अशा रीतीने विचार स्वातंत्र्य त्याच्यामध्ये तयार होत असे की जैनाचं अध्ययन करायचं तर बौद्धाचंही अध्ययन करायला पाहिजे, झापड लावायची नाही.
हां, म्हणजे झापड नाही लावायचं
आणि ते जे ग्रंथ आहेत ते झापड लावलेले ग्रंथ नाहीत, ते एकमेकांचे विचार समजून घेण्याकरता तपासत असत आणि आपली बाजू खरी शेवटी कशी आहे हे दाखवत असत, असे ते ग्रंथ आहेत.
नाही. बरोबर. म्हणजे त्या विद्वानांनी स्वतःच्या विचारामध्ये सुद्धा अपूर्णता असेल हे गृहीत धरलेलं आहे.
गृहीत धरलेलं आहे.
म्हणजे मी मानतो हेच शेवटी सगळं सत्य आहे असा अहंकार कोणाचा नव्हता.
अशा रीतीनं नाही नाही.
पण त्यावेळेला ह्या विषयात ज्या चर्चा व्हायच्या त्यांची काय पद्धत होती?
त्या वादविवाद व्हायचे म्हणजे उदाहरणार्थ आठवड्यामध्ये एक दिवस ठरायचा, तो त्या दिवशी स्वाध्याय नसायचा आणि तिथे सगळे जे शिकणारे विद्यार्थी त्यांनी एकत्र जमायच्या आणि त्यांच्या चर्चा व्हायच्या.
वादविवाद वगैरे व्हायचे तर?
आणि त्या चर्चा होत असताना एक मध्यस्थ असे, त्या मध्यस्थाने पूर्वपक्ष आणि उत्तर पक्ष करायला लावायचा आणि कोणाची बाजू अधिक चांगली आहे हे त्यांनी शेवटी दाखवून द्यायचं. अशा रीतीनं त्या चर्चा ते वादविवाद होत असत.
पण ते दाखवून द्यायला प्रमाण काय असायचं? तो स्वतः का आणखी ग्रंथ वगैरे?
तो स्वतः म्हणजे अर्थात तो म्हणजे तो कायम नसायचा, तो बदलायचा, कारण तो कित्येक वेळा पूर्वपक्षी असे, दुसऱ्यांदा उत्तर पक्षी असे, मध्य हां विद्यार्थ्यापैकी किंवा शिक्षकापैकी असे
हां, दुसरेही असं. हां, हा तुमच्या विद्यार्थ्यापैकीच असायचा, विद्यार्थ्यांच्याच पैकी, शिक्षकापैकी. तिथे नारायण शास्त्रींच्या जोडीला आणखी मोठे शिक्षक कोण कोण?
शिक्षक होते. कानडे शास्त्री, दिनकर शास्त्री कानडे, महादेव शास्त्री दिवेकर, गंगाधर शास्त्री सोनी अशी मंडळी होती विषयातले.
कानडे. हो हो हो. हां हां हां. हे निरनिराळे विषय घेत असत. हां हां. आता इथे हे जे शिक्षण तुमचं चाललेलं होतं त्यावेळेला आपण म्हणालात की त्याच वेळेला बाहेर हे स्वातंत्र्याच्या चळवळीचं वारं होतं आणि ही 1914, 15, 16, 17, 18 सालापर्यंतची जी ही होती त्या काळामध्ये सबंध देशभर दुमदुमत होतं लोकमान्य टिळकांचं नाव.
हां, 18 सालापर्यंत.
मग आपल्याला दर्शन झालं होतं का टिळकांचं?
हो, वाईला ते येऊन गेले 1916 साली.
हां,
तेव्हा त्यांना बंदी होती भाषण करण्याची, तर ते त्या पण सभा भरली, त्यांच्या दर्शनाकरता लोक आले.
बरं.
खाडीलकर त्यांच्याबरोबर होते, नाटककार खाडीलकर, त्यांचं भाषण झालं, लोकमान्यांचं भाषण झालं नाही.
हो, कृष्णाजी प्रभाकर. नाही झालं.
अशा रीतीने त्यांना निरनिराळ्या सोलापूर जिल्ह्यात किंवा नगर जिल्ह्यात अमक्या ठिकाणी जायचं नाही, बंदी होती, असा तो काळ होता. आणि त्या काळानंतर जालियनवाला बाग प्रकरण झालं, तिथे जे मोठं हत्याकांड झालं त्याला त्यावेळेस देशाची हवा, राजकीय हवा विलक्षण बदलली.
हो हो. तापली.
आणि पंजाबमध्ये जायला महात्मा गांधी निघाले तर पंजाबच्या गव्हर्नरनं त्यांना येण्याला बंदी केली, तेव्हा त्यांनी ती बंदी मोडली.
हो. हं,
हा आम्हाला लोकमान्य टिळक आणि गांधी यांच्यामध्ये एकदम फरक दिसला. दुसरा एक फरक, लोकमान्य हे अध्यात्मवादी होते, गांधी अध्यात्मवादी.
हो.
पण हा अध्यात्मवादी संत एखाद्या शूरवीर सशस्त्र क्रांतिवाद्यासारखाच निर्भय आहे ह्याचं दर्शन आम्हाला त्यावेळेस झालं.
हो.
त्यामुळे गांधीवादाचा प्रभाव, असहकारतीची चळवळ या गोष्टी मी स्वतः डोळ्याने पाहिल्या. आणि पहिल्यांदा देश बदललेला आम्हाला 1920 साली दिसला.
काय बदल दिसला तुम्हाला?
दिसला म्हणजे राजकारणाची चर्चा चावडीत कधी होत नसे, देशात काय चाललंय हे कधी नव्हतं.
हां
टिळक 1908 साली टिळकांना शिक्षा झाली तर पांढरपेशा वर्गामध्ये हळहळ होती आणि चर्चा होत होती.
हां.
परंतु 1920 साली सबंध देशामध्ये खेड्यापाड्यामध्ये पाटलांच्यामध्ये सुद्धा, बहुजन समाजाच्या शेतकरी वर्गामध्ये सुद्धा त्या चळवळीचं लोण पोचलेलं दिसत होतं.
हे कसं गेलं असेल हो? मला हे नेहमी कुतूहल आहे की आता बघा हल्ली प्रचाराची एवढी साधनं आहेत, हे आहेत, पण तरीसुद्धा सरकारी प्रचार लोकांच्यापर्यंत नीट जात नाही.
नाही, हे काय
आणि गांधींच्या काळामध्ये काय अशी विशाली तर काहीच नव्हती प्रचार, पण पोहोचले कसे?
नाही, पण माणसं पकडली जात आणि त्यावेळी जेलचं भय होतं आणि पकडलेली जात माणसं ती निर्भयपणाने जाताना पाहिली की त्याचा परिणाम लोकांच्या मनावर फार व्हायचा आणि तो दूरवर परिणाम व्हायचा. अरे तो जेलमध्ये गेला, जेलमध्ये जाणं म्हणजे किती भीतीची गोष्ट होती आणि तो जेलमध्ये गेला आणि निधड्या छातीने हसत गेला हे पाहिल्याबरोबर लोकांच्या मनावर त्याचा फार परिणाम होत होता.
हो, म्हणजे त्यांना अभय साधनेचं प्रत्यक्ष दर्शन घडलं.
म्हणजे ही जी कृती होती, दर्शन घडलं आणि त्यामुळे गांधी लोकमान्य टिळकांचा एकदम अनपेक्षित अस्त झाला आणि गांधी पुढे आले. तर त्या गांधींच्यामध्ये आम्ही तरुण मंडळी विचार करत होतो, कारण मला ही पार्श्वभूमी मिळाली होती राजकीय विचारवंताची.
हो हो
तेव्हा 1921 साली मी बारडोलीला गेलो, तिथल्या त्या सत्याग्रहात भाग घेणार होतो करबंदीच्या, परंतु चौरी चौराला दंगा होऊन पोलीस मारले गेले आणि गांधींनी उपास केला 5 दिवसात.
हां हो ते हो
त्यावेळेस तिथे होतो, तिथे प्रार्थनेमध्ये मी भाग घेत असे, भगवद्गीता म्हणत असे, उपनिषद म्हणत होते. आणि नंतर गांधी पकडले गेले आणि त्यांच्यावर खटला झाला आणि 6 वर्षाची शिक्षा झाली.
हां
तर त्या 6 वर्षाच्या शिक्षेमध्ये गांधींनी सांगितलं की मला अभिमान वाटतो की ज्या कारणास्तव ज्या कायद्याखाली टिळकांना शिक्षा झाली त्या कायद्याखाली मला शिक्षा होते, हा माझा अभिमानाचा गौरवाचा विषय.
गौरव.
पण आम्हाला फरकही दिसला की तिथे टिळक म्हणत होते की मी नाही अपराध केला, हे म्हणाले मी जरूर अपराध केला आहे.
हो हो
हा फरक गांधीमध्ये आम्हाला दिसल्यामुळे आणि साधू पुरुष आणि एक तऱ्हेचा आदर्श पुरुष देशामध्ये लोकांमध्ये हिंडतोय ह्याचाही भावनात्मक परिणाम सामान्य लोक आणि आमच्यासारखे लोक यांच्यावर होतच होता.
हां. आणि हा सर्वस्वी एक नवा चमत्कार होता नाही का?
असं ते हा एक नाव
आत्तापर्यंत युद्ध म्हटलं की त्यांनी काठी मारायची, ह्यांनी काठी मारायची, अशा प्रकारचं चालायचं. तर हे नवं युद्धतंत्र जे आहे, हे नवं युद्धतंत्र पाहिल्यानंतर आणि त्या युद्धतंत्रामुळे सामान्य माणसंसुद्धा निर्भयपणाने जेलकडे जाऊ शकतात हे पाहिल्यावर त्याचा परिणाम प्रचंड झाला.
चालायचं. हो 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 हो. आणि मोठ्या प्रमाणात स्त्रिया आल्या आणि अशिक्षित स्त्रियासुद्धा भाग घेत होत्या त्याच्यामध्ये.
हो.
तर हा जो आहे की स्त्रियांना राजकारणाची दीक्षा जास्त प्रमाणात ज्या राजकीय चळवळीने दिली जगातल्या देशातल्या, ती म्हणजे गांधीची चळवळ.
बरोबर.
इतक्या मोठ्या प्रमाणात स्त्री जमात ही राजकारणात उतरली नाही.
हो हो.
याचं कारण ती नॉन व्हायलंट अहिंसात्मक चळवळ होती, म्हणून स्त्रिया इतक्या मोठ्या प्रमाणात गांधींच्या राजकारणात आल्या आणि त्या भाग घेऊ लागल्या.
आणि प्रमाणामध्ये हो हो.
आणि त्यामुळे कोणत्याही युरोपाच्या किंवा युरोपियन संस्कृतीच्या देशामध्ये राजकारणामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात स्त्रिया दिसल्या नाहीत.
अशा रीतीचा भाग नाही. हो
राज्यपाल स्त्रिया झाल्या, मुख्यमंत्री झाल्या स्त्रिया.
हो,
हे जे चित्र आहे हे चित्र केवळ गांधींच्या चळवळीच्या पार्श्वभूमीमुळे.
शंकाच नाही. परंतु राजकारणामध्ये त्या काळामध्ये ज्या हिरिरीनी शेकड्यांच्या संख्येने स्त्रिया भाग घेताना आपण पाहिल्यात, म्हणजे मी आपल्यापेक्षा वयाने पुष्कळ लहान आहे, पण मी सुद्धा 31 सालच्या चळवळीमध्ये किंवा नंतरच्या ह्या पाहिलेल्या आहेत.
हा,
तर ती जी एक आच स्त्रियांना वाटलेली दिसली आपल्याला, ह्या देशाचं बरं व्हावं या संख्येने दिसली, त्या संख्येने हल्ली मला दिसत नाहीये.
ते नाही. म्हणजे आता काय आहे की ते जे युग स्वातंत्र्य प्राप्तीचं जे युग होतं, स्वातंत्र्य प्रयत्नाचं आणि झगड्याचं, त्या युगामध्ये ज्या तऱ्हेच्या उदात्त उच्च भावना होत्या, त्या ज्या भावनांच्या युगाने एवढं मोठं राष्ट्र हे एक झालं आणि उत्तम तऱ्हेची राज्यघटना या देशाला मिळाली, संसदीय लोकशाही मिळाली आणि युरोपपेक्षा किंवा अमेरिकेपेक्षा एक निराळा राष्ट्रवाद आला.
आता पुन्हा एकदा
भाषांच्या पलीकडे राष्ट्रवाद इथे आला.
हो हो
14 भाषिक राज्य आहेत मोठमोठी, त्याच्यापेक्षा जास्त, तर भाषाच्या धर्मांच्या पलीकडे राष्ट्रवाद आला.
हो हो हो
कोणत्याही मोठ्या मुस्लिम राष्ट्रा इतकी मुस्लिम प्रजा ह्या देशामध्ये आहे.
हो हो हो,
हे जे वातावरण हे काही निराळं आहे. या दृष्टीने हा राष्ट्रवाद, भारतीय राष्ट्रवाद जगातल्या कोणत्याही राष्ट्रवादापेक्षा श्रेष्ठ आहे आणि याच्या श्रेष्ठतेचे श्रेय टिळक आणि गांधी यांना आहे.
शंकाच नाही. पण मी आपल्याला विचारतो की ही राष्ट्रीय चळवळीमध्ये आपण आलात आणि आपण आपल्या बरोबर घेतलेलं ते संचित होतं ते जुन्या प्राचीन ज्ञानाचं वगैरे अशा प्रकारचं होतं, तर आपल्यासारखे आपल्या जोडीला हे शिक्षण घेतलेले इतर कोणी लोक आले का त्या काळामध्ये?
हा, नाही नाही
नाही आले. आपण आलात ह्याच्यामध्ये हिरिरीने आलात, म्हणजे आपण माझ्या दृष्टीने तर पहिले असे परंपरेत शिक्षण झालेले विद्वान म्हणतो मी की जे सामान्य माणसाशी सुद्धा सहज रीतीने सामावले गेले.
हां, हो,
तर ही प्रक्रिया कशी काय घडली? याचं वाईला राहिल्यामुळे असं झालं का?
ही घडली वाईला राहिल्यामुळे असं झालं आणि गांधीवादामध्ये आल्यामुळे की 1920 सालापासूनच गांधींकडे आकर्षित झाल्यामुळे गांधींच्या भोवताली सामान्य जनच आले आणि त्यामुळे तिथे नवा विचार पुन्हा येऊ लागला.
हां हां, कारण आम्ही विद्वानांचा एक हस्तिदंती मनोरा समजतो. हां,
रशियन राज्यक्रांतीचे पडसाद इथे उमटू लागले आणि सामाजिक क्रांती, आर्थिक क्रांती व्हायला पाहिजे आणि हा आर्थिक क्रांतीचा विचार हा जो भांडवलदार वर्ग आहे यांना वगळून करावा राष्ट्रीय क्रांतीचा, आर्थिक क्रांतीचा विचार हा गांधींपाशी नव्हता.
हो हो.
आणि हा नवा विचार जो आला तो मला एम.एन. रॉयपासून मिळाला.
हां, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये तीन माणसं अतिशय महत्त्वाची ठरली नाही.
हो,
एक स्वतः गुरुजी तुमचे नारायण शास्त्री मराठे, नंतर महात्मा गांधी आणि तिसरे तितक्याच तोलामोलाचे म्हणजे M.N.
नारायण शास्त्री मराठे, M.N.
Roy.
Roy. M.N. Roy सुद्धा मला आकर्षित करू शकले, याचं कारण त्यांचं आयुष्य सशस्त्र राष्ट्रीय क्रांतिकारकाचं.
तुमची पहिली भेट केव्हा झाली?
हां, पहिली भेट माझी 36 साली. ते जेलमधून जे 6 वर्षाच्या शिक्षेतून बाहेर आले, पण त्याच्या अगोदर त्यांच्या ग्रंथांची भेट आणि ते मी वाचत होतो.
अच्छा, हां, ते खरं आहे.
याचं कारण कर्णिक मंडळी जी आहे त्यांचा आणि एम.एन.
हो
रॉयचा संबंध 1930 साली झाला.
हो. हां,
आणि ते जेव्हा ह्या ठिकाणी गुप्तवेशात राहत होते तेव्हा त्या कर्णिकांचा माझा जेलमध्ये संबंध आला आणि त्यांनी मला त्यांचे निबंध वाचायला दिले. आणि
वसंतराव कर्णिक. वसंतराव कर्णिक,
वसंतराव कर्णिक आणि दुसरे कर्णिक, द्वाब कर्णिक, दोघांनी मला एम.एन.
हां, बाबा.
रॉयचे लेख वाचायला दिले. आणि ते मोठं सुलभ अशा तऱ्हेचं इंग्लिश आणि त्याच्यामध्ये मार्क्सवाद मोठ्या.
शास्त्रात व्यक्तिगत प्रश्न विचारू का? तुम्ही इंग्रजी शिकायची सुरुवात कितव्या वर्षी केली?
मी इंग्रजी शिकायला लागलो, शिकायला सुरुवात केली ती वयाच्या 17व्या वर्षी, म्हणजे विनोबा भाव्यांपाशी.
केवढे मोठे गुरु मिळाले तुम्हाला इंग्रजी शिकवायला.
हां, इंग्लिश. त्यामुळे 4 महिन्यामध्ये त्यांनी मला खूप शिकवलं.
हां हां.
हां, नंतर मी वाचत राहिलो.
हो, मोठे मोठे तुम्ही मार्क्स हे ते सगळेच वाचले, त्याच्यात सगळे तत्वज्ञ वाचले.
हां हां.
बरं, सॉरी, आपण रॉयबद्दल सांगत होता मला.
तर एम.एन. रॉय हे व्यक्तिमत्व जे आहे ते फार महत्त्वाचं. जसे नारायण शास्त्री मराठे गोरेपान 6 फूट उंचीचे आणि उत्तम तऱ्हेचं शास्त्र मुखोद्गत असलेले आणि संगीताचा व्यासंग असल्यामुळे वेद म्हणायचे ते सुद्धा संगीत होतं, इतकं उत्कृष्ट ते होतं.
हो हो, वा,
तसाच एम.एन. रॉय 6 फूट उंचीचा भक्कम शरीराचा हा क्रांतिकारक मनुष्य आणि विचारामध्ये स्वच्छता फार आणि खोली होती.
मी पाहिलं होतं त्यांना.
आणि त्याच्या ओघाने सामाजिक क्रांती व्हायला पाहिजे, आर्थिक क्रांती व्हायला पाहिजे, हा जो मार्क्सचा विचार हा मी त्यांच्यातर्फे शिकलो. आणि त्याचं व्यक्तिमत्व असं होतं की ते केवळ पंडित नव्हते, तेही क्रियावान पंडित होते.
हो हो.
त्याचा प्रभाव माझ्यावर पडत गेला. म्हणजे एक तऱ्हेनं मी भावनाविवश होणाराच मनुष्य आहे. मला
पण त्याशिवाय अशी कार्य होतच नसतात लोकांच्यामध्ये जाण्याची.
हो,
मग आपल्या पुस्तकातच रमून असतो मनुष्य स्वतःमध्ये.
मनुष्य राहायला पाहिजे.
पण आत्ता तुमचा जो कार्यक्रम हल्लीच्या दिवसामध्ये चालू आहे त्याच्यामध्ये मोठं म्हणजे विश्वकोशाचं कार्य आपलं मोठं झालं.
हो,
तर मी एकच प्रश्न विचारतो की आयुष्यामध्ये अतिशय धन्यता वाटावी अशा प्रकारचं कुठलं कार्य आपल्या हातून झालं असं आपल्याला वाटतं की खरंच?
असं काही सांगता येणार नाही.
तरी पण <laughs>
नाही, तरी नाही, मला काही सांगता येत नाही.
हे सांगणं कठीण.
मला असं वाटतं की लोक आम्हीच सांगू, तुम्ही केलेली कार्य पाहिलीत प्रचंड, धर्मकोशाचं कार्य आहे, हे विश्वकोशाचं किंवा इतर अनेक कार्य चालू आहेत.
हां हां हो हो, पण तसं काही मला सांगता येणार नाही.
दुसरं असं की ह्या वातावरणात राहून सुद्धा आपल्या विचारामध्ये साधारण परंपरेच्या अर्थाने ज्याला नास्तिकता म्हणतो अशा प्रकारचा एक आपला फार मोठा विचार आहे याच्यामध्ये, बुद्धप्रामाण्यवादी, तर त्याला तुमच्या परंपरेच्या वातावरणात वाढण्याने काही धक्का नाही का लागला?
हो, बुद्धिप्रामाण्यवादी मी. हां, नाही नाही.
नाही लागला. हां,
असं आहे की परंपरेचा मला बुद्धिप्रामाण्यवादाला उपयोगच झाला, कारण प्राचीन षड्दर्शनं मी शिकल्यामुळे चर्चा कशा कराव्या आणि एकमेकांचे विचार कसे खोडावे हे मला समजल्यामुळे मला एक तऱ्हेचं आधुनिक विचारांकडचं जे आकर्षण आहे आणि बुद्धिप्रामाण्यवाद जो आहे आणि अंधश्रद्धेच्या विरुद्ध भारत गेला पाहिजे हा दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे.
तो त्यामुळे एकच सांगतो आता की मगाशी तुम्ही म्हणालात की तुम्ही लहानपणी मोठ्या आणि वेद पठण वगैरे करत होता, तर अलीकडे काय ते चांगलं ऐकायला मिळत नाही, तर एखादी ऋचा जर कुठली जर आम्हाला की एखाद 2-3 ऋचा
आता त्या पद्धतीनं मी काही म्हणू शकणार नाही, कारण आता हे म्हातारा आवाज आहे.
नाही, जसं म्हणाल तसं.
मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तोषधीः मधुनक्तमुतोषसो मधुमत्पार्थिवं रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमान् अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः.
ओम शांती शांती शांती.
शांती शांती शांती.
नमस्कार.
नमस्कार.